राम राम मंडळी, आज चालू आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान चोराडे इथं आणि जबरदस्त लढती चालू आहे. म्हणजे गटामध्येच लढती चालू झाली त्यामुळे त्यामुळे नक्कीच सेमी आणि फायनल रंगतदार होणार आहे, यात काही वाद नाही मित्रांनो. आपल्या सगळ्यांचा लाडका दशमिंद की केसरी bakasur आजच्या मैदानामध्ये शंभर आणि एक टक्के पळणार होता हे आपण कालच सांगितलं होतं आणि काल त्याचा paira पण आपण सांगितला होता की चोराडेकरांचं वादळ आज त्याच्यासोबत आहे. आणि आत्ता नुकतंच झालेल्या गट क्रमांक दोनमध्ये किती गट क्रमांक दोनमध्ये bakasur आणि वादळचं वादळ दिसून आलं आणि खऱ्या अर्थानं दोनच गाड्या पळाल्या पण दोन्ही गाड्या टापून आल्या, म्हणजे दुसरी गाडी पण चांगली पळाली पण bakasurला आपण निकालाचा बेताज बादशाह म्हणतो. उगाच तर त्यानं म्हणजे या बैलगाडा क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं नाही आहे, त्यामुळे नक्कीच त्यानं शेवटला म्हणजे निकालाच्या टप्प्यात आल्यानंतर जे त्यानं स्पीड लावलेलं लेका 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 म्हणजे असलं स्पीड लावलं, बाहेर स्पीड लावलेलं की त्यानं मैदानात वादळच तयार केलं आणि वादळनं तेवढ्याच ताकदीनं त्याला चोराडेकरांच्या वादळानं त्याला साथ दिली आणि त्याच्यामुळंच वादळ आणि bakasur जबरदस्तरित्या गट क्रमांक दोनमधनं सेमीसाठी पात्रता मिळवलेलं. म्हणजे नक्कीच सेमीला हे bakasurचं आणि वादळचं वादळ आपल्याला शंभर आणि एक टक्के चांगल्या पद्धतीनं पळताना दिसेल आणि यानंतर bakasur राहणार आहे आरामावर आणि आपल्याला डायरेक्टली दिसणार आहे pedgaonच्या hondkesari मैदानामध्ये. नक्कीच प्रत्येक बैलगाडा शौकीनांना आतुरता असते की bakasur ह्यावेळी हॅट्रिक करेल का नाही, ह्यामध्ये खूप म्हणजे चर्चा सुरू आहेत. आणि माझं वैयक्तिक मत जर विचाराल तर मला तर वाटते की bakasur शंभर आणि एक टक्के ह्यावेळी हॅट्रिक करेल आणि या बैलगाडा क्षेत्रातील एक इतिहास लिहिला जाणार आहे की म्हणजे एका बैलाने एखाद्या मैदानामध्ये हॅट्रिक सलग तीन वर्ष एक नंबर केला. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षातच असेल की pedgaonच्या मैदानामध्ये पहिल्यांदा bakasur बलमाने एक नंबर केला, त्यानंतर bakasur आणि लखनने एक नंबर केला आणि यंदा परत तिसऱ्यांदा हॅट्रिक करायला bakasur पुन्हा एकदा तयार आहे. बघूया काय होते ते, पण शंभर आणि एक टक्के आजच्या मैदानामध्ये bakasur आणि वादळ जबराट पळतील आणि आपला पळ दाखवतील आणि निकाल घेतील असं मला तर वाटते. तुम्हाला काय वाटते, गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा. राम राम. चला तर प- मैदान झालं सपशील व्हिडिओ बनवूयात बनवूया. राम राम. चला.